दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयास भेट दिली. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत न्याहारी करत चर्चा केली. यावेळी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपा पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपा पश्चिमचे जिल्हाध्यक्ष केदार सावंत, माजी महापौर किशोर देशपांडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, मोनिका कोठे, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा शहर उपाध्यक्ष भूपती कमटम, भाजपा महिला शहराध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, जगदीश पाटील, श्रीनिवास कर्ली, मेघनाथ येमूल यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या उपस्थितांना चर्चा करत महसूल मंत्री तथा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केलं.
दिली ऊर्जा महाराष्ट्राला, दिली जिद्द ध्येय पंखांना, वाहून घेई जनसेवेला, असाना सेवक झाला. आहे हिमालयाचं शिखर, आहे माणुसकीची पाखर, नेक सच्चा नेता निडर, बाण करारी हा कणखर. चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे. नरेंद्रजी मोदींचा विश्वसनीय, देवेंद्रजींचा हा साथीदार प्रिय, भाजपचा शिलेदार शर्थीन भिडतो, संकट पाहून मागे न हटतो. आहे हिमालयाचं शिखर, आहे माणुसकीची पाखर, नेक सच्चा नेता निडर, बाण खर्रारी हा कणखर. चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.